मेक्सिकोमधला एलप्पा, त्याचा एक मेल, हा मी तुम्हाला पाठवतो आप्पा, त्याची मुलगी जन्माला आली ना, त्याने कॉर्पोरेटमधला जॉब सोडला. का? त्याच्या मनामध्ये प्रश्न आला, ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढलंय त्या डेन्मार्कमध्ये ना, हा तो जर बर्फ वितळला तर उद्या त्याचं शहर बुडून जाईल, माझ्या मुलीचं काय होणार, म्हणून पर्यावरण चळवळ त्याने सुरू केली. एका माणसाने स्वतःच्या मुलीचा विचार करून का होईना केली. आज पर्यावरणाचा आम्ही किती विचार करतोय? ॲसिड रेन सुरू झाल्यात आमच्याकडे, आम्हाला कुणाला माहीत नाही. आम्ल वर्षा, पहिल्या पावसात आमची लहान पिढी जेव्हा भिजायची ना त्यावेळी आनंद घ्यायचे. आता भीती वाटते पा-, पहिल्या पावसात जायची, सगळं जमलेलं ना खाली येतं. आम्ल वर्षा आणि जमीन खराब आहे आणि आमचं शरीर पण खराब आहे. चायनामध्ये पहिल्या पावसामध्ये बाहेर कोण जायला घाबरतं. ग्लोबल वॉर्मिंगचा इम्पॅक्ट, ग्लेशियर्स इतके जोरात मेल्ट व्हायला लागले, मागच्या डिकेडमध्ये जेवढे झाले नाही ना त्याच्या फोर्टी टाइम्स जास्त या डिकेडमध्ये ते वितळायला लागले. आणि अंटार्क्टिकाचं सोडून द्या, युरोप, हिमालय इतका जोरानं वितळायला लागलाय की चार देशांना धोका आहे, भारत, चीन, बांगलादेश, पाकिस्तान. आत्ता जसं जे वाढलंय ना फोर पॉईंट फाय मिलीमीटरने त्याची उंची वाढली ना पाण्याची, समुद्राची, ती थोडी पातळी अजून वाढू द्या, या चार देशांमधले वीस कोटी लोक बेघर होणार आहेत. कुठं आसरा देणार आहोत त्यांना आपण? Green houses gas, green house गॅसेसचा एक प्रश्न आहे. म्हणजे एकतर हवा खराब झालेली आहे, एअर क्वालिटी इंडेक्स चांगला राहिलेला नाही. पुण्याचा एअर क्वालिटी इंडेक्स मी चॅलेंज देतो पुणेकरांना, चांगला आहे म्हणून छातीवर हात देऊन एकदा सांगा की पुण्याची हवा आम्ही शुद्ध घेतोय. डॅमेज करून टाकलाय तुमचा लंग्स, तुमच्या हार्ट्स अँड ऑल बॉडी. पुढच्या पिढीला काय देणार आहोत आम्ही? चांगली हवा नाही, चांगला पाऊस नाही, चांगली जमीन पण नाही. पृथ्वीवरची उद्या पस्तीस टक्के जमीन ही नापीक होण्याच्या मार्गावर नव्हे, उंबरठ्यावर नव्हे झाली, ती प्रोड्यूस करणार नाहीये, काहीच प्रोड्यूस करणार नाही. चायनामध्ये सुरुवात झालेली आहे, इंडियामध्ये अशा अनेक स्टेट आहेत जिथे नापीकता वाढलेली आहे. म्हणजे जर जमीनच काही उगवणार नाही, पुढच्या पिढीला काय आम्ही देणार आहे? मातीची ढेकळं. म्हणजे हवा एका बाजूला आम्ही खराब करून टाकली, दुसऱ्या बाजूला तो पाऊस पडत तो शुद्ध नाहीये, तिसऱ्या बाजूला माती खराब करून टाकली आहे, आणि चौथ्या बाजूला पाणी, वॉटर, अंडरग्राऊंड वॉटर रिसोर्सेस पण डॅमेज करून ठेवलेत आम्ही. किती मोठा भयानक प्रश्न आहे. कुणाचं लक्ष आहे? गव्हर्नमेंट सिस्टीम काय आहे? इंडियन वॉटर वर्क असोसिएशनला मी कितीतरी पत्र लिहिली ज्यावेळी मी सेव्ह वॉटर सेव्ह लाईफचे कॉन्फरन्सेस घेत होतो. कुणी हे पाहायचं किती एल एम डी पाणी कारखान्यातनं बाहेर आलं पाहिजे नदीपात्रामध्ये, त्याचे काही इंडिकेटर्स आहेत. हे मॅनर्स पाळले जात नाही, करप्शन इतकं वाढलंय. उद्याच्या पिढीला काय देणार हा सफेद पाणी केमिकलचं?
भारतामध्ये जे दूध मिळतं ना तुम्हाला, त्यातलं पन्नास टक्के मिल्क एक केमिकलचे आहे. सावध व्हा. तुमच्या मुलांना जे देता ना तुम्ही बोर्नव्हिटा बरोबर प्यायला, केमिकल देता, केमिकल. एक लिटर दुधापासून दहा लिटर दूध प्रोड्यूस केलं जातं. कुणी याच्यावर कंट्रोल ठेवायचा? पॉलिटिकल बॉडीज याच्यावर का काम करत नाहीये? अन्न औषध प्रशासन व्यवस्था कुठे आहे? सॅक्रिन नावाचा पदार्थ मिठाईमध्ये टाकला जातो आणि ती मिठाई आम्ही खातो, त्यावेळी आमचा पहिला डॅमेज होतो तो लिव्हर. एक किलो साखर खाल्ल्यानंतर जी गोडी मिळते ना, ती फक्त दहा ग्रॅम सॅक्रिन मध्ये गोडी असते, पण ते टोटल केमिकल प्रोसेसने बनते. कुठले चॉकलेट्स आणि कॅडबरीज खातो आम्ही? कॅडबरी बॅन केला होता माहितीये, मॅगी बॅन केला होता माहितीये. सेटिंग होतेवर इंटरनॅशनल लेवलला आणि हे प्रॉडक्ट परत तुमच्या माती मारले जातात. पुढे जाऊन सांगतो, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही आईस्क्रीम खाता. अमूल क्वालिटी ऑलच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेली आणि त्यांनी सांगितलं आईस्क्रीम यांची नाहीच आहे, हे आईस्क्रीम नाव लावू शकत नाहीये. बरोबर प्रमोद भाई? आणि क्वालिटी ऑलला सरेंडर व्हावं लागलं, त्यांच्या डब्यावरचं आईस्क्रीम नाव गेलं. रॉबिन अँड बॅस्किन आणि अमूल सोडला ना, मी काय त्यांची जाहिरात करत नाही. इंडियामध्ये मिळणारा एक पण आईस्क्रीम नाहीये, व्हेजिटेबल ऑइल्स वापरून बनवलेले प्रॉडक्ट आहेत. फ्रोजन फूड हे काय चाललंय भारतामध्ये? एक कोटी साठ लाख लोक चुकीचं खाल्ल्यामुळे मरतायत. एक कोटी साठ लाख लोक चुकीचा डाएट आहे म्हणून मरतायत. आणि एका बाजूला पस्तीस कोटी लोक आहेत ज्यांना एक वेळचं खायला पण मिळत नाहीये. एका बाजूला खाऊन मरायला लागले चुकीचं आणि दुसऱ्या बाजूला खायला मिळत नाहीये, तर म्हणून मृत्यूदर वाढलेला आहे. कुठे चाललोय माझा इंडिया घेऊन? अजून कुठे जायचंय आम्हाला? आणि मी विचारतोय, let change, let's make the nation. कुणी बदलायचं, कशासाठी बदलायचं? हवा शुद्ध नाही, पाणी शुद्ध नाही, माती शुद्ध नाही, तंत्रज्ञानावर आधारितलं जीवन आहे. कुठे घेऊन चाललोय माझा जग? आहे का आपल्याला आपल्या मुलांची चिंता? मला तर खूप लांब जायचं होतं अजून. काम, क्रोध, लोभ, मत्सर, द्वेष, अहंकार, व्यसन, एथिकल क्वेश्चन्स तर खूप आहे. इथे ना आम्ही नेटिव्ह इंटेलिजन्सवर बोलतोय, उपजत बुद्धिमत्ता. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर कोण बोलणार आहे का? प्रोग्रॅमॅटिक इंटेलिजन्सवर कोण बोलणार आहे का? I क्यूवर कोण, इमोशनल इंटेलिजन्सवर कोण बोलणार आहे का? इमोशनल इंटेलिजन्स किती डाऊन झालाय. तुमचा मुलगा तुमच्यासमोर असतो, फक्त त्याला मेसेज वाजू द्या, तो फक्त शरीराने तुमच्यावर असतो, त्याचं मोबाईलकडे लक्ष असतं. भावनिक संपलेलं आहे सगळं नातं. एका बाजूला पर्यावरण संपलंय, एका बाजूला करप्शन वाढलंय, एका बाजूला एन्व्हायरमेंट संपलंय, आणि मी तुम्हाला सावध करायला आलोय, let change, let's make the nation.
आता तुमची जबाबदारी वाढली आहे. हे सगळं सावरायचं असेल तर तुम्हाला पुढे यावं लागेल, काहीतरी करावं लागेल. मग काय करायचं? पहिली फॅमिली नीट करा, पहिलं कुटुंब. आप्पा या भारतामध्ये ना अजूनही माझं अध्यात्म टिकलेलं आहे, म्हणून स्पिरिच्युअल टाइम आपल्याला ठरवावा लागेल. Spiritual conversation time, S C T, it is called S C T. तुमच्या असणाऱ्या घरामध्ये किमान आठवड्यातनं एक वेळा फक्त स्पिरिच्युअल कॉन्व्हर्सेशन झाला पाहिजे, एक तास. तुम्हाला काय प्रार्थना घ्यायची ती काय इस्कॉनवाले करतात ते, आणि मी करतो ते सगळं फ्री करतो. आणि पैशासाठी तर काहीच करायचं नाही, कीर्तन पण पैशासाठी नाही, प्रवचन पण नाही आणि व्याख्यानं पण नाही. सारं जीवन मानवजातीला उभं करण्यासाठी आणि त्यांच्या पुढे असणारे आव्हानं सांगण्यासाठी व्यतीत करण्याचा निर्णय घेतलाय. कारण कॉर्पोरेट वर्ल्ड मी जवळून पाहिलंय, अनेक गोष्टी जवळून पाहिल्या. पॉलिटिकल यंत्रणा कशी काम करते, सोशलमध्ये कशा ॲक्टिव्हिटीज होतात, कॉर्पोरेट वर्ल्ड कसं आहे, स्पिरिच्युअल वर्ल्ड कसं आहे, म्हणून शपथ घेतली. अध्यात्मामध्ये जाऊन परिवर्तन करायचं असेल तर पहिलं स्वतः बदलावं लागेल. म्हणून मानधन न घेणारा कीर्तनकार प्रवचनकार म्हणून समाजात यावं लागेल. परिवर्तन करायचं आणि मग बोलायचं, आधी केले मग सांगितले, आणि त्याचा इम्पॅक्ट जास्त होतो लोकांवर. तुमच्या जन्माला काहीतरी हेतू दिलाय परमेश्वराने, आणि छोट्या भेटीसाठी आलोय आपण. सहस्र आणि अब्जावधी वर्ष या प्लॅनेटचे आहे, या ब्रह्मांडाचे आहे, त्याच्यामध्ये आपलं लाईफ आहे ना एक टिपक्या एवढं आहे, टिपक्या एवढं. आणि ते लाईफ आहे ना, आपण आता बोलतो ना इथे चोवीस तासामध्ये दीड लाख लोक या जगातनं निघून जातात. आत्ता मी बोललो ना, प्रत्येक सहा सेकंदाला दोनशे, मला वाटतं एका मिनिटाला दोनशे बावन्न मुलं जन्माला येतात. आता हा जन्मदर आणि मृत्यूदर, दीड लाख लोक या जगाचा प्रवास रोज संपवतायत. आपण स्वतःला किती भाग्यवान समजलं पाहिजे की आफ्टर कोरोना आपण अजूनही जिवंत आहोत. मग आता हेतू काय आहे जीवनाला? फक्त स्वतःसाठी जगायचं? मग आत्तापर्यंत स्वतःसाठीच जगला, आनंद कुठे होता? <laughs> मी तुम्हाला सांगतो प्रॅक्टिकली, मूठ तुम्ही अशी केली ना, आपण काहीतरी ओढून धरतो स्वतःकडे, त्यावेळी पूर्ण बॉडीला आणि माइंडला स्ट्रेस येतो. ज्यावेळी आपण अशी मूठ सोडतो ना द्यायला, त्यावेळी पूर्ण बॉडी आणि माइंड स्ट्रेस फ्री होतो. खूप सोपं आहे. एकदा घेण्याची सवय लागली ना, ताण तणाव नैराश, आणि देण्याची सवय लागली ना की ती हलकं होऊन जगतो आणि खूप आनंद आहे. म्हणून देत राहा, देत राहा, देत राहा आणि मुलांना पण शिकवा. त्याने निर्माण करायचंय, त्याने खस्ता खायच्या, त्याला ठेस लागली पाहिजे, त्याच्या अनुभवातनं शिकला पाहिजे.
तुमच्या पिढ्या अशाच तर घडल्या ना. ज्याला उद्योग उभे करायचे त्यांनी उद्योग उभे करून जे पैसे मिळणार आहेत ना, त्या पैशातनं समाज बदलवला पाहिजे. शाळा निर्माण करा, कॉलेजेस निर्माण करा, वाचनालय निर्माण करा, गरीब रुग्णांवर मोफत उपचारासाठी पैसे लावा, रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये पैसे लावा, वृद्धांना आधार द्या, नवनिर्माणासाठी पैसे द्या, गरिबांना शिक्षा येत देता येत नाही ना त्यांच्या शिक्षणासाठी पैसे द्या. अझीम प्रेमजी, नंदन निलेकणी, रतन टाटा करतात ना या देशामध्ये, जॉर्ज सोरोस करतो ना जगामध्ये, बिल गेट्स, वॉरेन बफेट जगातले सगळ्यात श्रीमंत लोक. दुर्दैव आहे त्यांना असं वाटलं रे श्रीमंत होणे मनाला समाधान नाहीये. ज्यावेळी द्यायला सुरुवात केली ना, सगळ्यात चांगली झोप बिल गेट्स म्हटले, मी ज्यावेळी दान करतो त्या दिवशी मला मिळते. घेण्यात सुख नाहीये, देण्यात सुख आहे. द्यायला शिका, हलकं व्हाल, हलकं. घेऊन घेऊन खूप जड झालोय आम्ही, दिल्यानंतर ना हलकं होतं. आणि आपण एकदा हलकं झालो ना मनाने शरीराने की आनंद वाटतो. शिव शिवा समर्था स्वामी एवढे ये आनंद भूमी घेपे दिजे ऐस एके ऐसे ऐसे केले. आणि मग माऊली म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. हलकं व्हायचं, हलकं हलकं होण्यासाठी ना आपल्या मनाला काहीतरी डिसिप्लिन द्यावं लागेल, शिस्त द्यावी लागेल. आणि म्हणून ही शिस्त आपल्याला आपल्या रोजच्या डे टू डे लाईफमध्ये आहे. म्हणून घरामध्ये फॅमिली टाईम जास्त पाहिजे तुमचा. आजपासून मोबाईलवर, टी व्हीवर कंट्रोल. दुसरी गोष्ट, आठवड्यातनं एकदा स्पिरिच्युअल डिस्कशन तुमच्या असणाऱ्या फॅमिलीमध्ये. कुठलीही प्रार्थना घ्या, काही नाही जमलं ओंकार करा, तुमच्या धर्माचं जे असेल ते करा. त्याच्यानंतर रामायण असेल, महाभारत असेल, बायबल असेल, कुराण असेल, त्याच्यातलं काय वाचायचं तो भाग वाचा वीस मिनटं, आणि त्याच्यावर मुलांना बोलू द्या, काय वाटलं आज, काय शिकलास. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, गमवायला काहीच नसेल, मिळालं तर खूप कमवाल. आणि हे करून फक्त एकवीस दिवस पहा, एकवीस दिवसानंतर मला फोन करा, तुमच्या घरामध्ये काय चेंजेस व्हायला लागले, एक एनर्जी क्रिएट होते. हे क्वांटम कॉस्मॉलॉजी सगळं एनर्जीवर आहे. तसं घरामध्ये आम्ही कुठली एनर्जी प्रोड्यूस करतो ना, हां, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तर थोडंसं स्पिरिच्युअली व्हावं लागेल, कारण अल्बर्ट आईन्स्टाईन हे सुद्धा म्हणतायत, जिथे आम्ही थांबतो ना तिथे त्याची शक्ती चालू होते, त्या शक्तीशी आम्हाला कनेक्ट व्हावं लागेल. सोल कनेक्ट टू गॉड, नाही का? हा आत्मा त्या तत्वाशी कनेक्ट करावं लागेल. I I am नावाची एक आदर्श संस्था आहे आमच्या इंडियामध्ये, भगवद्गीता त्याच्यामध्ये समाविष्ट झाली आहे. भगवद्गीता I I am सारख्या संस्थेने, जिथून मुलगा बाहेर पडल्यानंतर करोडोचं पॅकेज असतं, तो भगवद्गीता शिकून बाहेर पडणार आहे. आणि आम्ही आमच्या घरामध्ये भगवद्गीता काय प्रकार हेच माहीत नाही, अर्जुनाचा प्रश्नच माहीत नाही. अधर्माभिवात कृष्ण प्रदुष्यंती कुल स्त्रियः स्त्रीषु दुष्टा शिवार्ष्णे जायते वर्णसंकरः संकरो नरकाय व कुल घाणाम कुलस्य च पतंती पितरो येषां लुप्त पिंडोदक क्रिया, काहीच माहीत नाही. मग I am मूर्ख आहे का आम्ही मूर्ख आहोत?
जगामध्ये दोनशे देश आहेत आणि या दोनशे देशांचा व्यापार आहे ना, या दोनशे देशांचा व्यापार बारा देश चालवतात, फक्त बारा देश. बाकीच्यांचं काय आहे? आपण आपली नीतिमूल्य विसरलो की आपण गुलाम होतो. आपण आपली जमीन गमावली की आपण गुलाम होतो. तसा भारतामध्ये ना आपल्याला खूप काही करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कुटुंब सुधरावं लागेल, फॅमिली बॉन्डिंग वाढवावं लागेल, मुलांवर संस्कार करावे लागतील. नाहीतर एक दिवस असा येईल तुम्ही संस्कार केले नाही तर तुमची संतती पण गेली आणि संपत्ती पण गेली. संस्कार असतील तर संतती पण प्राप्त होईल आणि संपत्ती पण प्राप्त होईल. माझे वडील खूप साधे होते, पण असे संस्कार दिले लेकराला तुमच्या पुढे उभा करून गेले. आज ते जगात नाही आहेत, पण त्यांची संपत्ती आज जगभर जायला तयार आहे. हां, साध्या माणसानं लेंगा पायजामा घातलेल्या माणसाने एक मुलाला घडवावं सोपं आहे. जो फुलं विकायचं काम करायचा, आज त्याचा सुवास जगामध्ये दरवळतोय त्याच्या मुलाच्या नावानं. हां? बाबा आमटे आम्हाला जगणं शिकवलं, गाडगे बाबा आम्हाला जगणं शिकवलं, तुकडोजी बाबा आम्हाला जगणं शिकवलं, कर्मवीर भाऊराव पाटील जगणं शिकवलं, महर्षी धोंडू कर्वे, चाफेकर बंधू, वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक की घेतले व्रत हे अंधतेने लब्धब्ब प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची वाण तरिले करिये सतीचे म्हणणारे सावरकर यांनी जगणं शिकवलं. वेणू समाजाचा संसार आपला संसार आहे. वेणू, तुझ्या वडिलांनी मोठ्या अभिमानानं माझ्याबरोबर तुझं लग्न लावून दिलं. नाही आपल्याला मूल होणार, मी नाही दुसरी पत्नी करणार, तुझ्याबरोबर संसार करेल, भारताचा संसार करेल. फोन आला इंदिराजींचा यशवंतरावांना, आणि यशवंतराव प्राईम मिनिस्टर होणार होते. त्याग किती असतो, संस्कार काय असतात. फोन आला फोन, आणि इंदिराजी म्हणाल्या मी पंतप्रधान होण्यासाठी इच्छुक आहे, आपलं मत काय आहे? दुसऱ्या मिनिटाला यशवंतरावांनी सांगितलं मी तुम्हाला पाठिंबा देतोय. वेणूनी सहज विचारलं, अहो तुम्ही पंतप्रधान होणार, सगळीकडे चर्चा होत्या, असू द्या, तुमच्या त्यागात मी तुमच्या बरोबर आहे, पण हे कसं? ते म्हणाले मी लहान होतो ना, माझे वडील वारले, पारावर आम्ही सगळे भावंड खेळत होतो, आई खूप रडत होती म्हणून शेवटच्या दर्शनाला आम्हाला ने आत नेलं, त्यावेळी आईचा आक्रोश पाहिला, गाव सुटलं, जेवायला काही नाही. आईनं एकदा पांडुरंगाच्या दर्शनाला नेलं, मी हरवलो, आईनं कसं तरी शोधून आणलं, पांडुरंगापुढे उभं केलं आणि सांगितलं, पांडुरंगा हा यशवंत आज तुला वाहिला, त्या विठ्ठलाची सेवा करायची, जडता माझं विठ्ठल आहे. हा म्हणणारा यशवंतराव चव्हाण आम्हाला पुन्हा राजकारणात पाहिजे. लाल बहादूर शास्त्री दोन वेळा ट्रेनचा अपघात झाला, दोन वेळा राजीनामा दिला रेल्वे मंत्री म्हणून, नकोय मला पद, का तर मी रिस्पॉन्सिबिलिटी ती स्वीकारतोय.
कोरियाचे रोह मून नावाचे राष्ट्रपती, राष्ट्रपती झाल्यानंतर गावी निघून आले, एका खेड्यामध्ये जगू लागले. राष्ट्रपती हा सायकलवर पाच दहा किलोमीटर फिरायचे, लहान मुलांना आपले एक्सपिरियन्स शेअर करायचे आणि घरी जायचे, पुस्तकं वाचायचे आणि वेगवेगळे मेसेजेस पाठवायचे तरुणांना. यंग लीडर घडावे अशी त्यांची इच्छा होती. एकदा त्यांना कळालं, त्यांना न विचारता त्यांच्या पत्नीने लाच घेतली होती. एका कंपनीला, एका इंडस्ट्रीला त्यांचं नाव सांगून काहीतरी फायदा मिळवण्याच्या बदल्यात लाच घेतली हे त्यांना कळालं. त्याच्यात त्यांची कुठलीही चूक नव्हती, पण हा सात्विक वृत्तीचा माणूस इतका आतून हादरला. दुसऱ्या दिवशी सायकल काढली, पाच किलोमीटर गेले, त्या सूर्याकडे पाहून त्यांचे डोळे अश्रूंनी भरले, सायकल बाजूला केली, एका टेकडीवर चालत गेले आणि उडी मारून आत्महत्या केली. काय एथिकल लोक आहेत हो. माझ्या पत्नीने लाच घेतली हे सुद्धा सहन झालं नाही. आज कोरियामध्ये त्यांना देवत्व बहाल केलंय, नेल्सन मंडेलाला देवत्व आफ्रिका खंडाने बहाल केलंय, मार्टिन लुथर किंगला देवत्व बहाल केलंय. आम्हाला नाही देवत्व बहाल केलं तर निदान आमची मुलं तरी आमचा फोटो लावतील इतकं तरी आम्हाला करावं लागेल. त्यागाच्या बळावर हा देश आणि मानवजात उभी आहे. आम्ही या फिलॉसॉफीतनं काहीतरी शिकायला पाहिजे. सगळं आत्ताच पाहिजे. राजकीय नेता झाला त्याला वाटतं लगेच मला पोस्ट पाहिजे, मला लगेच फटाके वाजले पाहिजे, मिरवणूक लागली पाहिजे, बॅनर्स लागले पाहिजे. कशासाठी? समाजसेवेमध्ये किती सुख आहे, किती सुख आहे आप्पा, प्रचंड सुख आहे. हे सुख तुम्ही अनुभवणार आहात का? शांतता कुठे आहे? बाहेर जगात नाही. इंटरनल वर्ल्ड, पीस प्लेस कुठे आहे? इंटरनल वर्ल्ड. इथे तुमची शांतता आहे. ही शांतता आपल्याला अनुभवावी लागेल, ती समजून घ्यावी लागेल, मग आम्हाला भारत चेंज करावा लागेल. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी कळकळीची विनंती करेल की आजपासून आपल्याला बदलायचं आहे, आजपासून आपल्याला चांगलं जीवन जगायचं आहे. कुणाचा द्वेष करायचा नाही, सगळ्यांना प्रेम द्यायचं. जग तुमच्याबरोबर काय म्हणतंय आणि तुमच्याबद्दल चांगलं बोलावं म्हणून चुकीचं तुम्ही काही बिलकुल करू नका. जग तुम्हाला नाव ठेवू द्या, तुम्ही तुमचा मार्ग योग्य आहे ना. जगण्याची साधनं काय आहेत याच्यापेक्षा जगण्याचा हेतू काय आहे याला महत्त्व दिलं पाहिजे. तुम्ही आज कुठे आहात याला महत्त्व नाही, तुम्हाला कुठे जायचंय याला महत्त्व दिलं पाहिजे. मी इथे आहे, उद्या कुठे असेल, that is called life. जगण्याला हेतू द्या, त्या पद्धतीनं जीवन जगा आणि तो जीवन तुमच्या वाट्याला यावं. म्हणून let change, let's make the nation. असं जगायचं की जगानं आमचा आदर करावा, असं मरायचं की कृतीनं जगानं आमच्या पावलांवर चालावं आणि महान व्हावं. असा दीपस्तंभ होण्यासाठी सगळे आमचा हा एक परिवार उद्याच्या राष्ट्रापुढे एक आदर्श म्हणून येत आहे, त्याचा तुम्ही मोठ्या मनानं स्वीकार करा.